सभागृहात जमलेले वैजापूरचे सर्व कडवट निष्ठावान शिवसैनिक, अत्यंत शांतपणे आपण बसलेला आहात. ही शांतता आपल्याला शोभत नाही. आपण चळवळे आहोत, आपण थोडे गोंधळी सुद्धा आहोत आणि आता विधानसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकल्यामुळे आपल्या गोंधळाला सुरुवात होईल. वैजापूर हा शिवसेनेचा निष्ठावंतांचा बालेकिल्ला आहे. आले आणि गेले, संपले, पण शिवसेनेचा भगवा या वैजापूरवर कायम फडकत राहिल्याचं आम्ही पाहिलेलं आहे. यावेळी सुद्धा जे 40 गद्दार गेले त्यातला एक वैजापूरचा आहे. काय करणार त्या गद्दाराचं तुम्ही? हा वैजापूरला लागलेला गद्दारीचा कलंक आपल्याला पुसायचा आहे, नष्ट करायचा आहे, गाडायचा आहे आणि पुन्हा एकदा या वैजापूरवर माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचा हा भगवा झेंडा, ही शिवसेना आपल्याला विजयी करायची आहे. हा जो शिवसंवाद दौरा आहे ही त्याची सुरुवात आहे. आज सकाळी उद्धवजी शिर्डीला उतरले, साईबाबांचं दर्शन घेतलं आणि साईबाबांचा एक मंत्र आहे तो तिथे लावलेलाच आहे, श्रद्धा आणि सबुरी. आमची श्रद्धा आता जरूर आहे पण सबुरी संपलेली आहे आणि आम्ही वाट बघतोय की निवडणुका कधी येतात विधानसभेच्या आणि ज्यांनी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचं नाव बदनाम केलं अशा 40 गद्दारांना ते आहेत त्या ठिकाणी कायमचे कसे गाडतोय याची पूर्ण तयारी आता होताना दिसते.
मित्रांनो, आपल्या सगळ्यांचे नेते, या महाराष्ट्राचे नेते, या देशाचे नेते माननीय उद्धव ठाकरे साहेब इथे उपस्थित आहेत. हा शिवसंवाद दौरा फक्त वैजापूर पुरता मर्यादित नाही. उद्धव साहेब संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरतायत आणि या राज्याच्या सर्व थरातून उद्धव ठाकरे साहेबांना जो प्रतिसाद मिळतोय, जे प्रेम मिळतंय, ते पाहिल्यावर माझ्या मनामध्ये कोणती शंका नाही की या राज्याच्या नेतृत्वाची सूत्र पुन्हा एकदा शिवसेनेकडे आणि उद्धव ठाकरे साहेबांकडे आल्याशिवाय राहणार नाही. नवीन नवीन योजना सुरू आहेत. 1500 रुपयात बहिणींना विकत घेण्याचा प्रयत्न सुरू आहे मतांसाठी. लाडक्या बहिणींचा विषय सुरू आहे. पण या महाराष्ट्रामध्ये एकमेव लाडका भाऊ, लाडका मुलगा कोणी असेल तर 11 कोटी जनतेचा एकमेव लाडका नेता आहे, तो म्हणजे उद्धव ठाकरे. आणि ज्या दिवशी हा तुमचा आमचा लाडका नेता सत्तेवर येईल, पुन्हा मुख्यमंत्री होईल, त्या दिवशी या महाराष्ट्रातल्या प्रत्येक घटकाला पुन्हा सुखाचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. मग शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, निवृत्त शिक्षक असतील, निवृत्त सैनिक असतील, महिला असतील, प्रत्येकाचा विचार करून राज्य करणारा एकमेव नेता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी आला गेल्या काही वर्षात, त्यांचं नाव उद्धव ठाकरे. आम्ही मगाशी जुन्या पेन्शनच्या संदर्भात जे आंदोलन सुरू होतं त्या कार्यक्रमाला गेलो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो कर्मचारी तिथे उपस्थित होते, हजारो लाखो कर्मचारी उपस्थित होते आणि त्या लाखो कर्मचाऱ्याने सुद्धा वचन दिलं, उद्धव साहेब तुम्हीच मुख्यमंत्री व्हा, हे राज्य तुमच्या हातात येऊ द्या. हे राज्य आमच्या जेव्हा हातात होतं तेव्हा माननीय उद्धव साहेबांनी सगळ्यांची चिंता वाहिली. करोनासारखं संकट संपूर्ण देशामध्ये थैमान घालत होतं. राज्यामध्ये प्रेतांचे खच पडले होते. नरेंद्र मोदींच्या राज्यात, योगी आदित्यनाथच्या राज्यामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये हजारो करोनाग्रस्त मृतांची प्रेत ही नदीमध्ये, गंगेमध्ये सोडली जात होती. त्यावेळेला या महाराष्ट्रामध्ये आमच्या कुटुंबाचा एक प्रमुख म्हणून माननीय उद्धव ठाकरे वर्षा बंगल्यावरून आपल्या प्रत्येक घरातल्या कुटुंबाच्या सदस्याची काळजी घेत होते.
आमचे त्यांनी प्राण वाचवले, आम्हाला आधार दिला. आणि जेव्हा हा आमचा नेता आजारी पडला तेव्हा या 40 गद्दारांनी उद्धवजींच्या पाठीत खंजीर खुपसून या महाराष्ट्रातलं सरकार पाडलं. याचा बदला आपल्याला घ्यायचा आहे, याचा सूड आपल्याला घ्यायचा आहे. मराठवाड्यामध्ये मी पाहतोय, मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे उद्धवजी. काही ठिकाणी प्रचंड पूर आहे, महापूर आहे, शेतं वाहून गेली आहेत, घरदारं वाहून गेली. 15 दिवसापूर्वी आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मी स्वतः, अंबादासजी दानवे, आम्ही सगळे <coughs> या मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यामध्ये फिरलो, पण सरकार अद्याप आलं नाही, बांधावर आलं नाही. शिवसेना बांधावर पोचली. या राज्याचे कृषी मंत्री मराठवाड्यातले ते पूरग्रस्तांची पाहणी करायला आले, पण खाली चिखल आहे म्हणून गाडीमध्ये उतरायला तयार नव्हते. आपल्या पायाला माती लागेल म्हणून जो कृषी मंत्री गाडीतून खाली उतरत नाही, अशा लोकांचं राज्य या महाराष्ट्रात आहे. हे आपलं राज्य घालवावं लागेल. हे राज्य यासाठी आपल्याला निर्माण करावं लागेल नव्यानं, कारण या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होतो आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा अपमान होतो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जे राज्य पाळत नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचे एक पुतळा हे सरकार रक्षण करू शकलं नाही. आमच्या मालवणमध्ये, कोकणामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करणार आहे सरकार. 18 कोटी पुतळ्याला मंजूर झाले आणि 12 लाखात पुतळा उभा केला आणि 6 महिन्यामध्ये वाराच्या एका झुळकीने पुतळा पडला. ही शिवाजी महाराजांची अवस्था ज्या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे ते राज्य आम्हाला आमचं वाटत नाही. म्हणून हे राज्य आपल्याला नव्याने उभं केलं पाहिजे आणि या राज्याची सूत्र महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेनेच्या हातात, उद्धव ठाकरे साहेबांच्या हातात दिले पाहिजे, तरच हे राज्य पुन्हा उभं राहील. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर या मराठवाड्यानं जीवापाड प्रेम केलं. बाळासाहेब ठाकरेंनी मराठवाड्यावर प्रेम केलं आणि पुन्हा एकदा तीच वेळ आलेली आहे की हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या पाठीशी या मराठवाड्यानं पुन्हा एकदा खंबीरपणे उभं राहावं आणि या महाराष्ट्राच्या निर्मितीच्या कार्यामध्ये योगदान द्यावं. आणि वैजापूरकरांची भूमिका याच्यामध्ये महत्वाची आहे. एक एक आमदार निवडून देण्यासाठी आपल्याला काम करावं लागेल. आणि वैजापूरच्या जनतेला माझं आव्हान आहे की सभा होतील, मोर्चे निघतील, आंदोलनं होतील, पण आजपासून आपण सगळ्यांनी घराघरात पोचलं पाहिजे, मशाल पोचवायला पाहिजे. आणि हा भगवा झेंडा सुद्धा फक्त शिवसेनेचा आहे, गद्दारांचा नाही, हे सांगायला पाहिजे. हे तुम्ही कराल याची मला खात्री आहे. आणि आम्ही पुन्हा येऊ, ते पुन्हा यासाठी येऊ की वैजापूरचा आमदार जो इथे विजयी होणार आहे त्याच्या विजयी मेळाव्याला येऊ, त्याच्या प्रचाराला येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोलायचं.
हो, धन्यवाद साहेब. हे डायस वरती ठेवा. या ठिकाणी शरद लोकरे, सोले सर आणि राहुल कळंके हे तीन जणांना आतमध्ये सोडायचं आहे. त्यांना साहेबांना निवेदन या ठिकाणी द्यायचं आहे. शरद लोकरे पाटील, शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचं निवेदन त्यांचं आहे. आदिवासी संघटनेचे नेते आदरणीय सोले सर आणि राहुल कळंके शिक्षण सेवकाबद्दल त्यांचं या ठिकाणी निवेदन आहे. तदनंतर मी आदरणीय चंद्रकांतजी कटारे साहेब आणि रवी तांबे यांचं या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं आदरणीय उद्धवजी साहेब, राऊत साहेब, अंबादास दादा, खैरे साहेब यांनी या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आदरणीय चंद्रकांतजी कटारे साहेबांचं आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी अभिनंदन करावं. दोन वेळेस ते शिवसेनेचे उमेदवार होते आपले चंद्रकांतजी कटारे साहेब. दोन वेळेस त्यांनी आपली विधानसभा आदरणीय बाळासाहेबांनी त्यांना उमेदवारी या ठिकाणी दिलेली होती, म्हणून त्यांचाही स्वागत, रवी भाऊचं स्वागत.
Hello, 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 hello,
मी आदरणीय उद्धवजींना सांगू इच्छितो की वैजापूरतील बीजेपीच्या काही नेत्यांना ईडी सीबीआय कडून या ठिकाणी दम देण्यात आलेला होता आणि म्हणून आज आदरणीय काही मान्यवरांचा या ठिकाणी पक्षप्रवेश राहिलेला आहे.
hello, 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 hello.
आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहब तुम आगे बढ़ो. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहब तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की. हा आवाज कुणाचा? हा आवाज कुणाचा? धन्यवाद.
अरे दमले का रे सगळे? मग जरा द्या जोरात घोषणा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी,
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी.
भवानी, जय भवानी.
हा आवाज आपला जोरात असला पाहिजे. बघा यांना पण जाग आली आता.
मला कल्पना आहे 3 वाजून गेलेत आणि तुम्ही जेवलेले नाही आहात. जेवलायत, पण तरी सुद्धा माझ्यासाठी थांबलात म्हणून तुम्हाला मी खरोखर मनापासून धन्यवाद देतोय. कारण मला नाही वाटत आता राजकारणामध्ये कोणासाठी तरी न जेवता तहानलेले भुकेलेले सगळे बांधव भगिनी ही आपल्या नेत्यासाठी नाही, नेते बक्कळ आहेत, पण कुटुंबातील एका व्यक्तीसाठी थांबतायत हे चित्र अनोखं आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या सगळी थेरं चालू आहेत, नाटकाचे प्रयोग सुरू आहेत, सरकार आपल्या दारी, त्याच्यानंतर मोठमोठ्या योजनांचे मोठमोठे कार्यक्रम सुरू आहेत आणि त्याच्यासाठी पैसे देऊन माता भगिनींना आणि बांधवांना आणलं जाते. बरोबर आहे की चूक आहे? एसट्या बुक केल्या जात आहेत, जेवणा खाण्याची चंगळ आहे, पण तसं इकडे कोणालाही पैसे देऊन आणलेलं नाही. आणले कोणाला? आणि मी प्रत्येक वेळेला सभेमध्ये सांगतो की त्यांच्याकडे सगळी भाडखाऊ लोक आहेत, इकडे माझ्याकडे एक सुद्धा भाडखाऊ माणूस नाहीये. कारण आम्हाला विकतचं काही नकोय, आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे. आणि आज मी इथे पुन्हा मशाल पेटवायला आलेलो आहे. मशाल. आज मला एका गोष्टीचा आनंद आहे, माझे सगळे आपले शिवरायचा भगवा हा डौलाने फडकतोय. कारण मध्यंतरी जरा एक गोंधळ माजवण्याचा प्रयत्न केला होता, ज्यांना मी गोमूत्रधारी हिंदुत्ववादी म्हणतोय त्यांना. हे कोण गोमूत्रधारी हिंदूवाले? बोगस जनता पार्टी म्हणजेच भाजपा. हा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा आहे, आई भवानीचा भगवा आहे, हिंदुत्वाचा भगवा आहे, वारकऱ्यांचा भगवा आहे, साधू संतांचा भगवा आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा हक्काचा अस्सल मराठमोळा भगवा आहे. मग या भगव्याला तोडायचं, फोडायचं. मग कोणीतरी सुरुवात केली, त्याच्यावरती त्यांचं चिन्ह टाकायला लागले, आपण आपलं चिन्ह टाकायला लागलो. म्हटलं नाही, हाच जो त्यांचा डाव आहे भाजपाचा की भगवा पुसून टाकायचा महाराष्ट्रामधनं. अरे तुमचे बाप जादे उतरले तरी हा छत्रपतींचा भगवा, हिंदुत्वाचा भगवा या महाराष्ट्रामधून पुसला तुम्हाला टाकता येणार नाही, अजिबात नाही. तुम्ही कितीही करा प्रयत्न. यांना शिवसेना का नकोय? कारण यांना महाराष्ट्र लुटायचा आहे. मध्यंतरी आपले आता काय झालं, ती एक घोषणा त्यांनी योजना केली, लाडकी बहीण. हरकत नाही, चांगली आहे. लाडकी बहीण म्हटल्यानंतर बहिणीला पहिला भाऊ कोण ते तरी दाखवा ना. कारण हा म्हणतो मी तुझा भाऊ, तो म्हणतो मी तुझा भाऊ, तो म्हणतो नाही मी तुझा भाऊ. सगळेच म्हणजे जनतेचा पैसा आणि हे सगळे फुकट खाऊ.
पैसा जनतेचा, याने काय यांच्या खिशातनं काय काढलेलं नाहीये. हा तुमच्या सगळ्या जनतेचा हक्काचा पैसा आहे, तोच आपल्याला म्हणजे आपल्या घरामध्ये महिलांची मतं घेण्यासाठी म्हणून ते देत आहेत. मग कशाला आपण घोषणा करतोय? महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी ते त्यावेळेला जे काही क्रांती केली, महिलांना शिक्षण दिलं म्हणून महिला पुढे आल्या, महिला राष्ट्रपती झाल्या, महिला पंतप्रधान होत्या, अनेक ठिकाणी महिला मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत. मग महिला असो किंवा आमचे भाऊ असो, आम्हाला कोणाला सरकारचे उपकार नकोय, आम्हाला हक्काचा आहे, आमचे आम्हाला न्याय हक्क द्या, ही आमची मागणी आहे, ही आमची मागणी आहे. पण त्याच्यावरनं श्रेयवादावरनं मारामारी सुरू आहे. मग ते मुख्यमंत्री लाडकी बहीण मधला मुख्यमंत्री शब्द काढा, तो म्हणतो शब्द नाही काढायचा. हे सगळे मोठमोठे इव्हेंट करतात, त्यांच्याकडे इव्हेंटसाठी पैसा आहे, पण शेतकऱ्याला द्यायला पैसा नाहीये. शेतकऱ्याला पैसा कुठे दिलेला आहे? मी मुख्यमंत्री होतो, कोणी माझ्याकडे मागणी नव्हती केली आम्हाला कर्जमुक्त करा, पण मी माझं कर्तव्य पार पाडलं आणि नागपूरचं पहिलं अधिवेशन होतं, त्या पहिल्या अधिवेशनात मी माझ्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करण्याची घोषणा नुसती घोषणा नाही करून थांबलो, तर मी करून दाखवलं होतं. पण कर्जमुक्ती करताना मी कधीतरी भाव खायला तुमच्या गावात आलो होतो. आता जसे आपल्या शिवसेनेमध्ये सगळे प्रवेश करतायत तसं मी तुमच्याकडे आलो होतो, सरकार तुमच्या दारी, बघा मी तुम्हाला कर्जमुक्त करतो, मी कर्जमुक्त करतो. अरे तू कोण आहेस? जनता आहे म्हणून तू आहेस, जनता आहे, जनता निवडून देते म्हणून तुम्ही त्या खुर्चीत बसू शकताय. आता सुद्धा ज्याचा उल्लेख संजय राऊतांनी केला की इथे यायला मला थोडा उशीर झाला, कारण शिर्डीला गेलो आणि शिर्डीवरनं मी इथे आलो. शिर्डीला सगळे आपल्या राज्यातले सरकारी कर्मचारी एकत्र झाले आणि त्यांची मागणी काय, जुनी पेन्शन योजना जी आहे ती जशीच्या तशी लागू करा, जी पूर्वी चालू होती. काय करायला हरकत आहे? अनेक जण तिथे सुद्धा मला भेटले, मला म्हणाले की साहेब आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत, अनेक ज्या योजना आहेत जसं लाडकी बहीण आहे, आम्ही योजना अंमलात आणतोय, पण त्या योजनेचा आम्हाला लाभच होत नाही, कारण त्याच्यामध्ये ज्या काय अटी टाकल्या आहेत त्या अटींमुळे आमचं कुटुंब, आमची पत्नी असेल, भगिनी असेल, आई असेल, हे त्यातनं वंचित राहत आहेत. पण तिकडे पेन्शन योजना लागू करायला गेलं तर आमच्याकडे पैसे नाहीत. निवडणूक आल्यानंतर बरोबर तिजोरीत किती पैसे असोत वा नसो उघडे टाकायचे, काय जाते त्यांचं. कारण हे सरकारमुळे आता 2 महिन्यासाठी राहिलेले आहे, दुसऱ्या तिसऱ्या महिन्यानंतर हे सरकार आपण घरी पाठवून देणार आहोत.
मला आज वैजापूरमध्ये मी तुमच्याशी बोलतोय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की मला आतून एक रुखरुख लागलेली, माझा संभाजीनगरचा हा लोकसभा मतदारसंघ आपण हारलो आहोत आणि गद्दारांनी आपल्याला हरवावं, गद्दाराकडनं आपल्याला पराभव, ह्या भगव्याला गद्दाराने हरवावं आपल्या. जी चाल भाजपाने खेळली होती ती संभाजीनगरमध्ये यशस्वी झाली कशी, तुम्ही यशस्वी होऊ दिली कशी? आणि त्यांनी तो जो काही डाव केला होता, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, शिवसेना प्रमुखांचा फोटो सुद्धा चोरला. आणि मी येता जाताना बघत होतो, अरे म्हटलं इकडे गडबड होणार, कारण बाळासाहेबांचा फोटो आणि त्याच्या खाली लिहिलेलं असायचं बाळासाहेबांचं धनुष्यबाण. मग आपली सगळी लोक वर्षानुवर्ष पिढी, एक दोन पिढ्या जे शिवसेना म्हणजे धनुष्यबाण, धनुष्यबाण म्हणजे शिवसेना, शिवसेना म्हणजे बाळासाहेब, बाळासाहेब म्हणजे धनुष्यबाण, हे जे होतं त्या संभ्रमात त्यांनी चुकून धनुष्यबाणाला मतदान करून हे गद्दार निवडून आले. माझं आज त्यांना आव्हान आहे, मागे सुद्धा बोललो होतो, आता तर सगळं स्वच्छ झालेलं आहे. मी मशाल घेऊन मैदानात उतरलेले, ह्या सगळ्या माझ्या मशाली माझ्या समोर आहेत. ही येऊ दे विधानसभा, तुमच्या ढोंगाला आम्ही चूड लावल्याशिवाय राहतो की नाही ते बघा. अरे चोरून न्यायचा विजय आमचा, आमच्या बालेकिल्ल्यामध्ये गद्दारी करून तुम्ही आमच्या छाताडावरती बसता. हे इथले गद्दार तुम्हाला गाडावेच लागतील. हा जो कलंक या वैजापूरला लागलेला आहे, हा नुसता वैजापूरला नाही, आपल्या भगव्याला लागलेला कलंक आहे, हा शिवसेनेला लागलेला कलंक आहे, हिंदुत्वाला लागलेला कलंक आहे. आणि तो गद्दारीचा बट्टा आपल्या कपाळावरती या गद्दाराने जो मारलाय तो कायमचा पुसून टाकण्यासाठी पुन्हा आता ही वेळ येते. आहेत विषय अनेक आहेत, अजूनही तुम्ही सगळे इकडे जमलेले शेतकरी सगळे आहेत. पीक विमा तुम्हाला मिळालाय का रे? नाही, जरा हात वर करून सांगा, मिळाला असेल तरी सांगा, नसेल तर नाही सांगा. अरे घोषणा तर झाल्या ना, 1 रुपयात पीक विमा मिळालाय. बरं, खरोखर कर्ज किती लोकांना मिळालंय बँकेकडनं? अजूनही कर्ज देत नाही, सरकारचा आदेश बँका धुडकावतायत. केवढ्या बँका माजल्यात बघा. पीक विमा सरकारचं देणं बाकी आहे, सरकारकडनं पैसा येणं बाकी आहे. म्हणजे माझ्या हक्काचा आहे, जो शेतकरी कष्ट करून पिकवतोय तुला हक्काचं नाही देणार, पण तुला मी तू भिकेचा कटोरा घेऊन ये, मी तुझ्या कटोऱ्यात भीक टाकेन. मला नकोय तुमची भीक. आमच्या मताच्या भिकेवरती तुम्ही त्या खुर्चीत बसलात आणि तुम्ही आम्हाला भीक देण्याच्या लायकीचे नाहीयेत. आम्ही तुमच्या हातात कटोरा देतोय, चले जाओ सांगा या गद्दारांना, या गद्दारांना सांगा चालतो इथून. खरं म्हणजे हा वैजापूर, वैजापूर म्हटल्यानंतर वाणी साहेब हे नातं विसरूच शकत नाही. त्या कालवा, नांदूर माध्यमेश्वर कालव्याचे जनक त्यांना म्हणतात, त्यांनी हा प्रयत्न त्यांनी नसता केला तर हे कामच झालं नसतं. आणि आपलं सरकार असताना सुद्धा हे मराठवाडा वॉटर ग्रीड जे आहे, हे जे बोंबलतात ना, ठाकरे सरकारने काय नाही केलंय, मी 1100 कोटी या योजनेसाठी दिले होते.
हे काय सांगतात? अनेक कामं आपण केली. जसं मुंबईचा जो सागरी महामार्ग आहे, स्वप्न शिवसेनेचं, मुंबई महापालिकेने तो पूर्ण केला आणि टिकोजीराव त्यांचे फोटो लावतायत मुंबईसाठी महामार्ग. अरे लोकांना माहितीये हा महामार्ग तू नाही केलास, हा शिवसेनेने केलेला आहे, मुंबई महापालिकेने केलेला आहे. तशी अनेक कामं आहेत. पण आजचं हे जे सरकार आहे, का आम्हाला उगाचच बसायचं सत्तेवर? पण शेतकरी खुश नाहीयेत. बरं, माझं आव्हान आहे की कोणत्याही माझ्या ताईला जाऊन विचारा, भगिनीला जाऊन विचारा की तुला 1500 रुपये मिळतात, तुझं घर चालतंय का? घर चालतंय 1500 रुपये? गेल्या 1-1.5 महिन्यापूर्वी मी संभाजीनगरला आलो होतो, असाच मेळावा होता आणि येताना मला वाटतं अंबादास खैरे साहेब तुम्ही पण होता, आपण एका बांधावरती उतरलो शेतकऱ्याच्या आणि तिकडे कामगार शेत मजूर महिला होत्या, सगळ्या जमल्या बाजूला. म्हटलं काय ग ताई, चांगलं चाललंय ना? ती बिचारी बघायला लागली, चांगलं चाललंय बोलतोय, काय चांगलं चालायचं याच्यामध्ये? म्हटलं 1500 रुपये मिळतात ना तुला? तुला 1500 रुपयात घर चालतंय वय? या पोराला ऍडमिशन कुठून देणार मी? एक छोटं बाळ होतं तिचं, 5-7 वर्षाचं असेल, याला शाळेत ऍडमिशन द्यायची आहे, 1500 रुपयात ऍडमिशन कशी मिळणार? पण एका गोष्टीचं मला समाधान आहे, माझ्यासोबत जे शिवसैनिक होते त्यांनी त्याची नोंद घेतली आणि एक 8-10 दिवसानंतर अंबादासने मला फोन करून सांगितले की उद्धवजी, त्या ताईचा जो मुलगा होता ना, त्याची ऍडमिशनची सोय शिवसेनेने केलेली आहे, शिवसेनेने त्याच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली. म्हणजे एका बाजूला महागाई वाढवत जायचं, निवडणुका आल्यानंतर काहीतरी योजना द्यायच्या, योजना दिल्यानंतर लोक फसतात. मी सरकारी कर्मचाऱ्यांना तेच सांगितलं की आज तुम्हाला मी शब्द देतोय की आपलं सरकार आल्यानंतर आणि ते आणणारच, जुनी पेन्शन योजना आम्ही लागू केल्याशिवाय राहणार नाही, हे आपण जाहीर केले. फक्त म्हटलं एक वचन मला पाहिजे की आज मी तुम्हाला शब्द देतोय, उद्या यांची कॅबिनेट झाली आणि कॅबिनेटमध्ये पुढचं पुढे बघू म्हणून जुनी पेन्शन योजना लागू करणार म्हणून सरकारने थाप मारली तर तुम्ही सोबत राहणार की त्यांच्या बरोबर राहणार? त्याले साहेब आमचा त्यांच्यावरती विश्वास नाही, कारण एवढे दिवस सांगतोय, एवढे वर्ष मागतोय, आज हे देत नाहीयेत, उद्या कसे काय देणार आहे? आणि हे सरकार असंच चालू आहे. एका बाजूला जो छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याचा उल्लेख संजय राऊत यांनी केला, असा छत्रपतींचा अपमान हा कधी महाराष्ट्रामध्ये काय अख्ख्या जगात कुठे झालेला नव्हता. महाराजांचा पुतळा दिमाखाने उभारला गेला पाहिजे. अरे पेलवत नाही तर उभारू नका, पण उगाच मतं मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या भावनेशी आणि दैवताशी खेळ करू नका. आणि मोदी बुवा जे सांगतात की जे काँग्रेसने नाही केलं ते मी करून दाखवलं, अहो मोदीजी तुम्हीच उभारलेला पुतळा 8 महिन्यामध्ये पडलेला आहे, कोसळला, वाऱ्याने कोसळला.
वाऱ्याने पुतळा कोसळला, वाऱ्याने पुतळा कोसळला. यांचं राम मंदिर गळते, लोकसभा गळते. आणि आज बातमी आले एवढ्या वर्षानंतर ताजमहाल गळायला लागला मोदींच्या राज्यामध्ये. म्हणजे कधी घडलेलं नव्हतं. म्हणजे ह्यांचा आता पुढचं निवडणुकीचं घोषवाक्य असेल, गळवून दाखवलं. सगळं मंदिर गळते, हे गळते, ते गळते, गळती सरकार. आणि तुम्ही आमच्यावरती नादानपणा करून घटनाबाह्य सरकार आमच्यावरती लादून तुम्ही महाराष्ट्राची विल्हेवाट लावता आहात. शेतकरी उपाशी आहे, कामगार नाहीये. ज्या पद्धतीने आपण चाललेलो आहोत, सफाई मजदूर कामगारांची जी पदं आहेत, इकडे त्याची जाहिरात आली असेल कल्पना नाही मला, पण मुंबईमध्ये सफाई कामगारांच्या पदासाठी 46,000 अर्ज आलेत आणि त्यातले बहुतांश लोक, मुलं हे पदवीधर आहेत. मग काय उपयोग आहे? आम्ही शिक्षण मोफत देऊ आणि काय झाडू मारायला लावू? एक तर शिक्षणाचा पत्ता नाही, शिक्षण झाल्यानंतर नोकरीचा पत्ता नाही, नोकरी केल्यानंतर पुन्हा पेन्शनचा पत्ता नाही. हे बरे टिकोजीराव, या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, यांचं सगळं खाऊन पिऊन मस्त चाललेलं आहे. पण माझी भरडली जाते ती जनता भरडली जाते. आज मुद्दा म्हणून आलोय ते मी परत तुम्हाला सांगायलो की मी मशाल पेटवायला आलेलो आहे. मशाल तुम्ही पेटवणार आहात की नाही? गेल्या वेळेला आपल्याला मशालीचा प्रचार करायला वेळ नाही मिळाला, पण आजपासून तुमच्याकडनं वैजापूरमध्ये प्रत्येक घरामध्ये मशाल ही पोचलीच पाहिजे, हे वचन मला तुमच्याकडनं पाहिजे. देताय वचन? कारण धनुष्यबाण आणि मशाल आपल्या समोर पुन्हा गद्दार धनुष्यबाण घेऊन येईल, त्याच्या आधी कोर्टाचा निकाल लागेल अशी अपेक्षा करणं आता किती योग्य आहे की अयोग्य आहे मला कल्पना नाहीये. कारण काल परवाकडे स्वतः पंतप्रधान सरन्यायाधीशांच्या घरी जाऊन आले, अख्ख्या देशात त्याची निंदा झाली. अगदी संजय राऊत तुम्ही सुद्धा निंदा केली, पण मी सरन्यायाधीशांना धन्यवाद देतोय. तुम्ही म्हणाल का? कारण एवढ्यासाठी मोदी घरी येणार म्हणून त्यांनी गणपतीला पुढची तारीख नाही दिली. आमच्याकडे गणपती येतोय, तो मोदी येत आहेत, गणपती बाप्पा तू जरा नंतर आहे. अहो काय चाललंय थट्टा? 2 वर्ष होऊन गेली. आम्ही तुमच्याकडे जी दाद मागतो ती शिवसेनेची आहे, पण शिवसेनेच्या माध्यमातून देशातली लोकशाही जिवंत राहणारी आहे की नाही हे आम्ही तुमच्याकडनं मागतो. न्यायदेवतेवरती आमचा विश्वास जरूर आहे, पण जर न्याय वेळेमध्ये दिला गेला नाही तर त्याही पेक्षा मोठं कोर्ट हे माझ्या समोर बसलेलं जनतेचं न्यायालय, हे सर्वोच्च न्यायालय या देशामधलं आहे आणि त्या न्यायालयाच्या दरबारात आजपासून मी आलेलो आहे. मला न्याय तुमच्याकडनं पाहिजे, मला न्याय तुमच्याकडून पाहिजे आणि हा न्याय मिळवण्यासाठी म्हणून मी आलेलो आहे. निवडणुकीच्या वेळेला तर मी परत येईन. अनेक लोक आज शिवसेनेमध्ये आलेत, त्या सगळ्यांचं मी स्वागत करतोय. काही जण तर भारतीय जनता पक्षातून आलेले आहेत. आता उलटा प्रवास सुरू झाला, याचा अर्थ भाजपाचं सरकार जात आहे.
नाही त्या खोक्यात आता गद्दारांना बंद करून सोडून द्यायचंय. वैजापूर, जरा जरा थांबा, जरा थांबा थोडं. वैजापूरकरांना मी एक आवाहन करतोय आणि गद्दारांना दिलेलं आव्हान पण आहे. मी तर सांगतोय वैजापूरमध्ये गद्दारांनी उभं राहूनच दाखवावं. आणि जो आत्ताचा गद्दार आहे, जरा थांब रे, जर या गद्दाराला एक जाणीव पाहिजे होती की खरं ह्या मतदारसंघावरती हक्क होता तो आमच्या वाणी साहेबांचा होता. पण वाणी साहेबांना मी विचारलं होतं त्यावेळेला, वाणी साहेब म्हणाले की उद्धवजी आता मी लढलो ना, तुम्ही याला द्या, हा निवडून येईल. म्हटलं अहो मला तुम्हाला उमेदवारी द्यायची आहे. तो नाही नाही साहेब याला द्या, पुढची नवीन माणसं तयार केली पाहिजेत. आज वाणी साहेब असते तर या गद्दाराला उलटा टांगून चोपला असता त्यांनी. तू वाणी साहेबांच्या उपकाराची परतफेडी गद्दारांनी केली, गद्दारीनी केलेली आहेस. आज वाणी साहेब आमच्यात नसले तर या प्रत्येकाच्या मनामध्ये वाणी साहेब बसलेले आहेत. आणि या वेळेला ही शिवसेना ही तुला मराठवाडा वॉटर ग्रीडचं नाही तर निवडणुकीत पराभवाचं पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही, ही एकच खात्री बाळगतो आणि सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो. आज या भव्य अशा शिवसंवाद मेळाव्यासाठी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी आपल्या सर्वांशी जो संवाद साधला, त्यांच्यासोबत आपले शिवसेनेचे नेते संजयजी राऊत व सर्व शिवसेना नेते, विरोधी पक्ष नेते अंबादासजी दानवे, शिवसेना नेते खैरे साहेब हे सर्व आलेत व आपण सर्व.